हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती Warkari, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त letsup वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup अभंगवारीमध्ये.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गातील सगळ्यात अवघड टप्पा म्हणजे सासवडचा दिवेघाट आहे. आता दिवेघाट सर करून माऊलींची पालखी सासवडकडे रवाना होतीये आणि प्रचंड Warkari सुद्धा इथं दिवेघाट सर करून वरती आलेले आहेत, आपण पाहू शकतोय. तर इथं वारकऱ्यांसाठी जे ज्येष्ठ Warkari आहेत, जे वयोवृद्ध Warkari आहेत, त्यांच्या पायाची मॉलिश करून देण्याचा एक उपक्रम ब्रह्ममुहूर्त ज्ञानपीठ मंडळाकडून राबवला जातो. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की काय हा उपक्रम राबवला जातोय. रामकृष्ण हरी माऊली, काय भावना आहेत?
भावना म्हणजे आता यांची सेवा म्हणजे विठ्ठलाची सेवा या भावनेने सगळे आमचे स्वयंसेवक विठ्ठलाची भक्ती समजून वारकऱ्यांची सेवा करत आहेत.
किती वर्षापासून तुमच्याकडून हा उपक्रम राबवला जातोय?
3 वर्षापासून मी येतो इथे.
अच्छा, आणि माऊली तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, कसं वाटतंय आता मॉलिश केल्यानंतर?
काय नाही, बरं वाटतंय, पाय दुखतात म्हणून मालिश करतोय.
असं म्हणजे त्यांचे पाय दुखतात आहेत, ते म्हणतात आहेत की खूप छान वाटतंय, असं वाटतं की आम्ही आता पळत पळत पंढरपूरला पोचू म्हणून.
कितवं वर्ष आहे तुमचं इथे उपक्रम राबवत, तुमच्यासारखी सेवा पुरवतायत, त्या कुठल्या कुठल्या फील्डमधून आलेल्या आहेत?
कोण गृहिणी आहे, कोण याच्या मेडिकलच्या फील्डमधलं आहे, कोणी त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक ज्यांच्या त्यांच्या सोयीने त्यांच्या फील्डला आहे, म्हणजे कोण शिक्षिका आहे, कोण स्वतःच्या शाळेचे ओनर आहे स्वतः, असे भरपूर फील्डमधले आहे. त्याच्यामध्ये IT क्षेत्रातले पण काही महिला आहेत त्याच्यामध्ये.
पांडुरंगाकडे काय मागणं आहे सध्या?
काही नाही, ही जेव्हा सेवा होती आमची ही अशी सार्थकी लागून ज्या वर्ष वर्ष आम्हाला ही सेवा करण्याचं पुण्य मिळो आमच्या हाती, एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतंय?
एकदम बरं वाटतं मॅडम, माऊलीला आले तर एकदम फ्रेश वाटतं, बाई नाही एकदम एकदम मनापासून सेवा होईल, आराम.
आराम मिळतोय पायाला? तुमचं वय काय आहे?
माझे 45 आहे. साई भक्त शिर्डीचे पुणे 16-17 वर्ष केलेले मी. माऊलीला 2 वर्ष झाले, मला आवडायला लागले, यायला लागले.
दुसरी वेळ आहे वारीला येण्याची?
हो.
अच्छा, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
माझी आई येत होती, आम्हाला म्हणायची जाऊन पहा, आम्ही ह्या वर्षी पहिलेच वर्ष आलो तर खूप पायाला त्रास व्हायला, मग तर बरं वाटायलंय वारीत.
माऊली तुम्हाला काय वाटतंय?
ते चोळायला तर खूप छान वाटायलंय, बरं वाटायलंय.
कितवं वर्ष आहे तुमचं सेवा प्रदान करण्याचं?
आमचं हे आता चौथं वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे सकाळपासनं किती वारकऱ्यांची तुम्ही वारकऱ्यांना सेवा दिली आहे?
जशी वारी सुरू झाली तेव्हापासून आमची सेवाही सुरूच आहे. सकाळी 10-11 वाजल्यापासून आम्ही इथं आहोत. ते आता संध्याकाळी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत आम्ही सेवा देणार आहोत.
तुम्ही काउंट सांगू शकता का, म्हणजे सकाळपासनं किती वारकऱ्यांचे म्हणजे तुम्ही मॉलिश वगैरे करून दिली?
तरी 1001 आता होऊन गेले. आमचे सर्व जेवढे आमचे BYDKचे हॉल आहेत तेवढ्या सर्व साधकांनी इथं सेवा दिलेली आहे. सगळे व्हॉलेंटियरांनी सेवा दिलेली आहे आणि इथं सर्वांची खूप सुंदर व्यवस्थाही केलेली आहे. आमच्या गुरुमाऊलींनी खूप छान सर्वांना.
तुम्ही सांगितलं सकाळपासनं 1001 वारकऱ्यांना तुम्ही सेवा दिलेली आहे, तर यांना मॉलिश देता देता तर तुमचे पण हात थकलेले असतील, तर तुम्हाला म्हणजे त्रास होतोय की नाही होत किंवा काय वाटतंय?
नाही नाही, आम्हाला याच्यात खूप समाधान वाटतंय. आम्हाला पंढरपूरला न जाता विठुराय इथंच भेटला ह्यांच्या रूपामध्ये. आम्हाला खूप समाधान वाटतंय त्यांची सेवा करून. आम्हाला काही सकाळपासून आज झालेलं नाही आहे, एकदम आम्ही ठणठणीत आहोत ह्या सर्वांची सेवा करता करता.
एकंदरीत हा वारीचा सगळा माहोल बघता तर काय भावना व्यक्त होत आहेत तुमच्या सध्याच्या सिच्युएशनला, काय आहेत भावना?
आम्हाला आता खरं ह्या भावना शब्दातही सांगता येणार नाही. खूप आम्हाला आनंद होतोय, खूप समाधान होतंय. म्हणजे आज सकाळपासून आम्ही घरची काहीही टेन्शन आम्ही घेतलेलं नाही आहे की संध्याकाळी जाऊन आता आम्हाला काय स्वयंपाक पाणी करायचं. आम्हाला आता घरची काहीही चिंता नाही आहे. इथं इतकं आम्ही रमून गेलो आहे सेवा करण्यामध्ये. खूप आम्हाला समाधान वाटतं इथं येऊन. फार म्हणजे बरे, खूप बरं वाटतंय. गुरुमाऊलींच्या कृपेने आम्ही इथं आहोत ह्यातच आम्हाला खूप आनंद आहे.
बघू शकता इथं साक्षात विठ्ठल रुक्माई आलेले आहेत सेवा घेण्यासाठी. आपण त्यांच्याशी बोलूयात. रुक्मिणी, तुम्हाला काय वाटते?
मला छान वाटतंय. लोकांचं म्हणजे आम्ही हा लुक केलाय तर लोक आम्हाला साक्षात देव समजतात, पाया पडतात, अशी म्हणजे असं सांगतात की तुम्हाला भूक लागली आहे का, हे पाहिजे का, ते पाहिजे का. छान वाटतंय. फर्स्ट टाइम आलोय पण मस्त वाटतंय.
साक्षात रखुमाईची सेवा करायचा योग आलाय का, काय भावना आहेत तुमच्या?
आम्हाला खूप छान आनंद वाटतोय, समाधान वाटतं या गोष्टीचं की आम्हाला पंढरीला न जाता आम्हाला इथेच सेवा घडते आमच्या हातून.
विठ्ठलाच्या वेशात आलेल्या विठोबाला आपण विचारूयात की त्यांना काय वाटते. विठू माऊली, काय भावना आहेत तुमच्या?
मला खरंच खूप छान वाटतंय. आम्ही पहिल्यांदा वारीला आलोय आणि असा वेश घेऊन आलोय, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद खूपच वेगळा आहे की ते बघता क्षणी सगळेजण येऊन पाया पडतात. लहान मोठे कोणी बघत नाही, सगळे माऊली म्हणून हाक मारतात. आणि इथे हे जे काम करतात हे खरंच खूप पुण्याचं काम आहे.
एकंदरीत हे सगळं चित्र पाहता असं वाटतंय सेवा देणारे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांची परीक्षा घेण्यासाठी विठ्ठल रुक्माईच्या वेशात प्रत्यक्षात भगवानच अवतरलेले आहेत. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा letsupp marathi. मी दीपाली सोनगोडे, सासवड.